सुप्रभात आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. माझं नाव प्रणील अरुण कारेकर, Wanderer Pranil या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज मी चाललेलो आहे बारोंडा टॉपवरती. आज मी दुसऱ्यांदा घेऊन चाललो आहे तुम्हाला, पण आजचं कारण काही वेगळं आहे. आत्ता वाजले आहेत सकाळचे 7, अजून थोडं उजाडायचं बाकी आहे. मी आहे बारोंडा गडाच्या वाटेवरती. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर विरार ईस्टला तुम्हाला रिक्षा आणि बसेस मिळतील इथे येण्यासाठी. तुम्ही पाहिजे असेल तर डायरेक्ट बारोंडा गडाच्या पायथ्याशी पण येऊ शकतात प्रायव्हेट रिक्षा करून. आपल्याला वरती जायचं आहे पायथ्यापर्यंत, अजून पायथा आलेला नाही आहे. आता आम्ही बारोंडा गडाच्या पायथ्याला पोचलो आहे. इथे आपल्याला पायऱ्या दिसत आहेत. आता आपल्याला बारोंडा मंदिराजवळ जायचं आहे. जर तुम्हाला मंदिरामध्ये यायचं असेल तर मंदिराचा जो टाईम आहे तो सकाळी 6 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 3 ते 8 वाजेपर्यंत आहे. ते मंदिर आहे आणि माझ्या मागे तिकडे पापडखिंड डॅम म्हणजे फुलपाडा डॅम दिसतोय. हे आहे बारोंडाचं मंदिर आणि आपल्याला इथून वरती जायचं आहे तिकडून. इथे मंदिर आहे आणि आपल्याला इकडून डावीकडून वरती जायचं आहे पायऱ्या चढून इथून. आता मी थोडा वरती आलो आहे मंदिरातून. मंदिराच्या डावीकडून वरती पायऱ्या आहेत यायला. आता इथून आपण असं वरती जाणार आहोत. इथे काळभैरव आणि कालीमातेचं मंदिर आहे.
हे कालीमाता आणि काळभैरव यांचं मंदिर आहे. ह्याच्या डावीकडून हा खडकाळ भाग आहे, इथून आपल्याला वरती जायचं आहे. एकदा आपण इकडून वरती चढलो की ट्रेल क्लिअर आहे, पण मध्ये एक दोन वाटा अशा आहेत ज्याच्यातून आपण चुकू शकतो. हा इथून दिसणारा व्ह्यू पूर्ण खडकाळ भाग आहे, पण इथून जरा वरती आल्यावरती ही एक पायवाट जाते. या पायवाटेच्या सहारे आपल्याला आता वरती जायचं आहे. आता मी एका स्टीप पॅचवर येऊन पोचलो आहे. आता इकडून आपल्याला थोडी अराउंड 60 to 70 डिग्रीचा एक क्लाइंब आहे, तो करायचा आहे. हा जो स्टीप पॅच होता एक, अजून आपल्याला वरती चढाई करायची आहे. थांबा दाखवतो आपल्याला कुठून जायचं आहे. आपल्याला इकडून वरती चढत जायचं आहे. अराउंड 45 डिग्रीचा हा क्लाइंब आहे. हे आता आपण एका डोंगर कड्यावर पोचलो आहे. इकडे पण दरी आहे, इकडे पण दरी आहे. आणि आता आपल्याला इकडून वरती जायचं आहे. चल चलो चलो चलो. सूर्योदय झालेला आहे. आता आपण अजून एका पॅचवर पोचलो आहे. थोडा हा मोकळा भाग आहे. इथून मागून बघत असाल तर सूर्य उगवताना दिसतोय. आणि इकडे विरार शहर, जीवदानीचं मंदिर आणि बारोंड्याचं जंगल. आता आपल्याला इकडून अजून वरती जायचं आहे. आता थोडासाच पॅच बाकी आहे, लवकरच आता आपण वरती पोहोचू. आता इथे जे मी उभा आहे इकडे पण दरी आहे आणि इकडे पण दरी आहे.
परत एकदा आपण एका स्टीप पॅचवरती आलेलो आहोत. हा आहे तो पॅच, थोडं क्लाइंब आहे आणि आपण आता वरती पोहोचू. इझी आहे, जास्त कठीण नाही आहे, फक्त स्टीप आहे. इथे पोचल्यावर थोडा एक कन्फ्युजिंग पार्ट येतो की जायचा मार्ग कुठे दिसत नाही. तर आपल्याला हा जो रॉक पॅच आहे त्याच्या कडेने वरती जायचं आहे. थोडं ट्रिकी आहे पण इझी आहे. ऑलमोस्ट आपण पोचलो आहे. हा इथून दिसणारा व्ह्यू आहे, वरतून अजून चांगलं दिसेल. वरती जाऊया फटाफट. हा हो, काय व्ह्यू आहे. हा अजून जायचं आहे आपल्याला वरती, पण आपण जवळजवळ पोचलेलो आहोत वरती. आणि इथून दिसणार 360 degree view.
हा बघा इथून दिसणारा व्ह्यू. आता आपण इकडून खाली उतरतोय. तिकडे एक पॉईंट आहे, तिकडे आता आपण जाऊया. हा या पॉईंटवरून दिसणारा व्ह्यू. आता इकडे मी जे स्पेशल आलो आहे ते ॲक्च्युली आलेलो आहे 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन सेलिब्रेट करण्यासाठी. तर मी माझ्याबरोबर आपला तिरंगा आणलेला आहे. तर तो इकडे आपण त्याचं ध्वजारोहण करूया. अशा प्रकारे ध्वजारोहण तर झालेलं आहे.
इथे येणाऱ्या लोकांना एकच विनंती आहे की प्लीज इकडे कचरा नका करू, आपल्याबरोबर घेऊन जावा. प्लॅस्टिकच्या बॉटल्स, वेफर्सचे पॅकेट्स आणि पाण्याच्या बॉटल्स इकडेच सोडून जातात सर्वजण. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.